हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी आपण त्यांना फ्रोझन फूड म्हणजे smiley, potato bites, French fries fry करून देत असतो आणि त्यांना ते खूप आवडतात. तर नेहमी नेहमी फ्रोझन फूड आपल्याला विकत आणणं परवडतसुद्धा नाही. तर मग अशावेळी तुमच्या घरी बटाटे तर नक्कीच असतात, तर त्याच बटाट्यांपासून आज आपण फ्रेंच फ्राईज बनवूया, ते सुद्धा घरच्या घरी. मुलांना कळणारच नाही की आपण हे घरी बनवलेत. चला तर मग आपण हे घरीच बनवूया. तर इथे मी अशा प्रकारे लांबट असे 3 बटाटे घेतलेत, त्याच्या साली काढून घेतलेत. साली काढल्यानंतर बटाट्याच्या दोन्ही साईडची टोक आपण कापून घेऊ, म्हणजे फ्रेंच फ्राईजला व्यवस्थित असा आकार आपल्याला देता येतो, जसा मार्केटमध्ये फ्रेंच फ्राईज भेटतात तशा पद्धतीने. आणि जे दोन्ही टोक आपण कापून घेतलेत ते सुद्धा काही वाया नाही घालवणार आहोत, तर आपण शेवटी त्याचेसुद्धा छोटे छोटे फ्रेंच फ्राईज बनवून घेऊ. तर व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला हे बटाट्यांचे तुकडे असे पद्धतीने करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तीनही बटाट्यांचे फ्रेंच फ्राईज मी इथे बनवून घेते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्की करा आणि अजून चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर फ्रेंच फ्राईजचा आकार बघू शकताय, वाटतोय ना की बाहेरून आपण मार्केटमधूनच आणलेत. वाह, दिसायलासुद्धा खूप छान दिसतायत. आणि हे फ्रेंच फ्राईज तुम्ही बनवल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये ठेवून तुम्ही ते फ्रीजमध्ये आरामात 1 महिना स्टोअर करू शकताय आणि कधी हवे तेव्हा तुम्ही फ्राय करून मुलांना देऊ शकताय. तर ज्या छोट्या छोट्या फोडी राहिलेत त्याचेसुद्धा आपण हे बघा अशा पद्धतीने छोटे छोटे फ्रेंच फ्राईज बनवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून हे स्वच्छ असं धुवून घेऊया, जो काही स्टार्च असेल तो निघून जाईल. तर आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊ. तोपर्यंत मी गॅसवर सुद्धा एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता हे स्वच्छ धुवून झाले की आपण या पातेल्यामध्ये सगळे फ्रेंच फ्राईज घालून घेऊया. तर मी ते या पाण्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घातलं होतं, ते स्किप झालेलं आहे, पण अर्धा छोटा चमचा मी मीठ घातलं होतं याच्यामध्ये. आता सगळे फ्रेंच फ्राईज मी ते या पाण्यामध्ये घातलेत. पाण्याला उकळी आली की त्याच्यानंतर 2 मिनिटच आपल्याला हे फ्रेंच फ्राईज शिजवून घ्यायचे, जास्तसुद्धा शिजवायचे नाहीत, नाहीतर मग ते ओव्हरकुक होतात आणि एकदम स्मॅश होतात आणि कुरकुरीत असे तळलेसुद्धा जात नाहीत. त्यामुळे उकळी आल्यानंतर 2 मिनिटच शिजवायचे आणि लगेचच एका चाळणीमध्ये आपण हे काढून घेऊया. हे बघा ओव्हरकुक झालेले नाही आहेत, त्यामुळे बघू शकताय कुठलाही फ्रेंच फ्राईज तुटलेला सुद्धा नाही आहे. तर सगळं पाणी आपण गाळून घेऊ आणि गाळून झाल्यानंतर एका ताटामध्ये सगळे फ्रेंच फ्राईज काढून घेऊया.
आता तुम्हाला मी एक फ्रेंच फ्राईज मोडून दाखवते. तर बघा, अलगद मोडला जातो, म्हणजे ते ओव्हरकुक अजिबात झालेलं नाही आहे. आणि हाताने थोडंसं दाबून बघितलं तर स्मॅशसुद्धा होत नाही आहे. तर आता एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये मी टिश्यू पेपर घातला आहे, म्हणजे जे काय अजून एक्स्ट्रा पाणी असेल ते टिश्यू पेपरमध्ये मुरलं जाईल. आणि वरतून पण थोडंसं टिश्यू पेपरने आपण असं घोळवून घेऊया. तर आता हे टिश्यू पेपर काढूया आणि ताटामध्ये फक्त फ्रेंच फ्राईज ठेवू. आता याच्यामध्ये 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालते आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये सगळे फ्रेंच फ्राईज मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. आता गॅसवर मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. आता मीडियम फ्लेमवर आपण हे फ्रेंच फ्राईज तळून घेऊया. सुरुवातीला कडकडीत तेल गरम करून घेतले आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम स्लो किंवा मीडियम करायची आणि मग आपण हे फ्रेंच फ्राईज तळून घेणार आहोत. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे घालायचे आणि सतत असं अलटवत पलटवत आपल्याला हे तळून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज इथे तयार होतात. कलरसुद्धा बघू शकताय. तर थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग हे फ्रेंच फ्राईज आपण काढून घ्यायचे एका टिश्यू पेपरवर. तोपर्यंत दुसरी बॅच इथे तळून घेऊ. मस्तच. तर अशाच पद्धतीने सगळे फ्रेंच फ्राईज आपण तळून घेऊया. जर तुम्ही एकदा फ्रेंच फ्राईज घरी बनवलात तर तुम्ही कधीच फ्रोझनवाले विकत आणणार नाही, तुम्ही घरीच बनवाल. तर एका टिश्यू पेपरवर सगळे फ्रेंच फ्राईज काढून घेतलेत. जर तुम्हाला या फ्रेंच फ्राईजला अजून स्पायसीपणा द्यायचा असेल तर याच्यावरती थोडंसं लाल तिखट घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, किंवा तुम्ही तसेचसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. पण मी ते थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर या व्हिडिओमध्ये मी एकदम सोप्या पद्धतीने फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ते सांगितले. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हे फ्रेंच फ्राईज टोमॅटो केचप बरोबर खायला अप्रतिम असे लागतात, तर मस्तच. तर तुम्हीसुद्धा हे फ्रेंच फ्राईज घरी नक्की बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.